रक्षाबंधनला नाशिक दौऱ्यावर असलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांचा ताफा रस्त्यावर अडवत मराठा समाज बांधवांनी त्यांना आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. रावसाहेब थोरात सभागृह येथील कार्यक्रमाला जात असताना खासदार सुळे यांचे वाहन सकल मराठा समाज बांधवांनी अडवले. मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण मिळावे, तसेच सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून तात्काळ त्याबाबत घोषणा करावी, यासाठी भूमिका स्पष्ट करा. राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत मराठा समाज तुम्हाला धडा शिकवेल आणि समाजाची फसवणूक करणाऱ्या तुमच्या कुठल्याही नेत्याला महाराष्ट्रात फिरणे मुश्किल करेल, असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर यांनी दिला.
रोल. सर्व राजकीय पक्ष मराठा आरक्षणाच्या बाबत टोलवाटोलीची उत्तरं देतात. याच्याच निषेधात आज सुप्रियाताईंचा ताफा आम्ही रस्त्यात अडवला, त्यांना जाब विचारला आणि त्यांना प्रश्न विचारला, मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण देण्यासाठी आपली भूमिका काय? त्यांनी सांगितलं, आमची भूमिका सकारात्मक आहे. त्यानंतर आम्ही सांगितलं, सकारात्मक जर असाल तर तुम्ही 48 आमदारांना पत्र लिहा, तुमच्या महाविकास आघाडीचे 30 आमदार घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घ्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना 50%च्या आत आरक्षण का देता येत नाही हा जाब तुम्ही विचारा आणि त्या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करा. राज्याचे मुख्यमंत्री जर त्याला अनुकूल नसतील तर तुम्ही 48 खासदार घेऊन त्यांचं पत्र लिहून या सगळ्या खासदारांना देशाच्या पंतप्रधानांना भेटा आणि मराठा समाजाला 50%च्या आत संविधानिक आरक्षण मिळवून देण्यासाठी भूमिका स्पष्ट करावी, यासाठी आज आम्ही त्यांना भेटलो. रक्षाबंधन होती, आम्ही सांगितलं ताई भावानी बहिणीला द्यायचं असतं, पण आमच्याकडे मराठ्यांकडे काही उरलंच नाही, त्यामुळं बहिणीनंच मराठा आरक्षणाच्या नावाची राखी मराठ्यांच्या हातात बांधावी ही विनंती आम्ही त्यांना केली. त्या सकारात्मक यावेळी वाटल्या. बघू 2-3 दिवसात त्या काय करतात याच्यावर मराठा समाज आम्ही लक्ष ठेवून आहोत, नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा एकदा त्यांना जाब विचारू.
भाऊ, आता तुम्ही
एक मतदारसंघातून 10 ते 15 उमेदवार इच्छुक आहेत. त्यांनी तसेच इच्छुक उमेदवारांनी त्यांच्याकडे पत्रव्यवहार पण केलेला आहे, आपले बायोडाटे पण दिलेले आहे. परंतु 29 तारखेला काय निर्णय होतो तो महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आमचं गाव निहाय प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून एक गाडी असं नियोजन चालू आहे. 29 तारखेला तोही निर्णय जरांगे पाटील घेतील तो आम्हाला मान्य असेल.
यावेळी 2 ते 3 दिवसात मी राज्यातील सर्व खासदारांना स्वतः पत्र लिहून मुख्यमंत्र्यांची 5 दिवसाच्या आत भेट घेते. तसेच राज्य सरकारची भूमिका काय आहे हे बघून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन भूमिका स्पष्ट करणार असल्याचे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितले.
वैयक्तिक मत मांडा.
सगळे एक नाही, दोन नाही, 10 दिवस कसा करणार?
नाही, आमचं विरोधी पक्षाला एवढंच म्हणणं आहे, विरोधी पक्षानं ही भूमिका घ्यावी. आता सत्ताधारी बोलतच नाही, कारण मध्ये कार्यक्रम आम्हाला कोणाचा कार्यक्रम डिस्टर्ब करायचा नाही आणि म्हणून रस्त्यावर उभं राहून
करायचं पण नाही.
मनात सांगितलं करा की मी स्वतः त्यांना भेटलो.
आणि
मी तुम्हाला सांगू, कुठल्याही अशा घेतलंच पाहिजे.
नाही ताई, तुम्ही जी भूमिका घेतली ना, तुम्ही आमची अपेक्षा आहे की तुम्ही, कारण हा राज्याकडे सोडणारा प्रश्न जर नसेल.
यावेळी समन्वयक करण गायकर, नानासाहेब बच्चाव, नवनाथ शिंदे, किरण डोके, सुभाष गायकर आदींसह मराठा समाज पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।